जळगावच्या पारोळा तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अंत्ययात्रेवेळी नातेवाईकांची चांगलीच धावपळ उडाली. मृतदेहाला रस्त्यात सोडून नातेवाईक पळत सुटले. भयंकर असा प्रकार दिसल्यानं एकच खळबळ उडाली. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना पारोळा तालुक्यातल्या नगाव गावामध्ये घडली आहे. जळगावच्या पारोळा तालुक्यातल्या नगाव गावात स्मशानभूमीकडे जात असलेल्या अंत्ययात्रेत सहभागी नागरिकांवर अचानक हल्ला केल्याची घटना घडली आहे. अंत्ययात्रा सुरू असताना मधमाशांनी अचानक हल्ला केला, त्यामुळे नागरिकांची एकच धावपळ उडाली. या घटनेत तीन जण गंभीर जखमी झाले. मधमाशांनी हल्ला केल्यानंतर स्वतःचा बचाव करण्यासाठी अंत्ययात्रेत सहभागी शोकाकुल नातेवाईक मृतदेह सोडून वाट मिळेल तिकडं पळाले. स्मशानभूमीकडे अंत्ययात्रा जात असताना रस्त्यात अचानक मधमाशांचं पोळं उठल्यानं ही घटना घडली. मधमाशाचं पोळं उठलं आणि या मधमाशांनी थेट अंत्ययात्रेत सहभागी झालेल्या नागरिकांवर हल्ला केला. अचानक मधमाशांचा हल्ला झाल्यानं नागरिकांमध्ये गोंधळ उडाला. घटनास्थळी धावपळ उडाली. मृतदेह रस्त्यातच सोडून नातेवाईक घटनास्थळावरून वाट दिसेल तिकडं पळत सुटले.